Sabar Bonda नावाचा एक मराठी सिनेमा जो आहे मित्रांनो, येत्या 19 सप्टेंबरला आपल्या भेटीस येत आहे. आणि यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवण्याचं कारण, हा जो सिनेमा आहे याला एक बाहेरचा ॲक्टर जो आहे तो डिस्ट्रीब्यूट करत आहे. बाहेरचा ॲक्टर मी का म्हणतोय, कारण की त्याचा मराठी इंडस्ट्रीशी संबंधही नाही आहे. बघा, काल मोबाईल बघत असतानाच माझ्यासमोर एक व्हिडिओ आला ज्यामध्ये Sabar Bonda हा सिनेमा जो आहे राणा दग्गुबाती यांचं जे प्रोडक्शन आहे स्पिरिट मीडिया नावाचं, ते डिस्ट्रीब्यूट करत आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, असं मी बघितलं. आणि मग अचानक मी आश्चर्यचकित झालो, म्हटलं की असं कसं काय होऊ शकतं. तर त्यांना शेवटी त्यांनी मग एक गोष्ट, त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला मी, त्यामध्ये ते म्हणत होते की सिनेमा जे आहे ना बघा, ज्या मी प्रत्येक वेळी म्हणतो सिनेमा जो असतो ना त्याला लँग्वेज नसते. तेही त्याच बोलले की सिनेमा जो आहे त्यांना लँग्वेज नसते. त्यांना या सिनेमामध्ये खूप काहीतरी आवडलं. आणि परत कोणत्या तरी सनडान्स नावाच्या एका फेस्टिवलमध्ये हा सिनेमा देखील सिलेक्ट झालेला आहे, जो की मराठी मला वाटतं भारतातील पहिला सिनेमा आहे की जो त्या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. म्हणजे की या सिनेमामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं असेल जे की तिकडच्या लोकांनाही आवडलं. त्यामुळं मी नक्कीच हा सिनेमा जर माझ्या शहरामध्ये लागला, कारण की शक्यता तर कमी दिसत आहे की लागेल म्हणून, परंतु जर लागला तर याही सिनेमाचा मी रिव्ह्यू करेल. त्यामुळे 19 सप्टेंबर रोजी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती हे रिव्ह्यू देखील बघू शकता. आणि परत की एवढंच म्हणतो मी की तुम्ही जर कंटेंट चांगला बनवणार बघा, जर कंटेंट जर तुमचं चांगला असेल तर दुसरे लोकही स्वतः तुमच्याशी येऊन जुडतात, जसं की Sabar Bonda या चित्रपटाशी जुडले. मग शेवटी त्यांचा निर्णय चुकला की एकाच दिवशी त्यांनी 19 सप्टेंबरला रिलीज करतायत तो सिनेमा. परंतु शेवटी माझा तर सपोर्ट आहे बघा या सिनेमाला. आतापासूनच चांगलं, मला तर माहितीही नव्हतं की हा सिनेमा रिलीज होते. मी तरीही या चित्रपटाला, मला वाटतंय की कंटेंट या सिनेमाचा चांगला आहे. ट्रेलर बघितलं मी, ट्रेलर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला समजत नाही, परंतु जेव्हा चित्रपटाच्या मेकर्सनी कथा सांगितली, थोडाफार याचा सिनॉप्सिस वाचलं मी, तेव्हा मला नेमकं कळालं की काय कथा असणार आहे काय नाही. तुम्ही या सिनेमासाठी किती एक्सायटेड आहात, तुमचं मत एक comment सेक्शनमध्ये कळवा. Thank you.